नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. बागेमध्ये घोसावळ्याचा वेल लावलेला आहे. तो वेल अगदी गच्चीत गेलेला आहे आणि सुंदर घोसावळी निघालेली आहे. भाजी कोणती करायची म्हणलं तर घोसाळ्याच्या भाजीचा नंबर सर्वात शेवटी येतो. आज आपण घोसाळ्याची भाजी करूया. ती ही बागेतली घोसाळी आहेत. ही घोसावळी एकदम ताजी घोसाळी आहे, त्याच्यामुळे मी त्याची साल काढलेली नाहीये, तशीच चिरली आहेत. घोसावळ्याची भाजी विविध पद्धतीने करता येते. या ठिकाणी आपण मुगाची डाळ घालूया. आज सकाळी सकाळी गच्चीवर चक्कर टाकली असता काही घोसाळी तयार झालेली आहेत, काढायला झालेली आहेत असे दिसले.
मुंगा, अरे ते फूल खातंय.
वेल बराबर पसरतोय गच्चीवर.
बापरे, इथपर्यंत वेल गेलाय.
एवढा मोठा प्रचंड वेल तो गच्चीवर पसरलेला आहे. रोज 2-3 घोसाळी तरी निघतातच. सुंदर हिरवीगार पानं आहेत त्याची. आणि हे शेवग्याचं झाड आहे. शेवग्याला भरपूर शेंगा आलेल्या दिसत आहे. या ठिकाणी एक हे लपलेलं घोसावळं दिसत आहे. घोसावळी पानाआड लपतात, दिसत नाही पटकन. घोसावळ्याची भजी तर अतिशय उत्तम होतात. आता हे घोसावळे बघा, हे केवढे मोठे झालेले आहेत. हे काही मी कापून खताच्या पिशवीत टाकू शकत नाही. आता ह्याला पूर्ण झाडावरच सुकू देणार आहे. केवढं जड आहे. अशा मोठ्या सुकलेल्या घोसाळ्यांचं मी काय करते ते व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा. हे बघा, या इथे अजून एक घोसाळं मोठं झालेलं आहे. हे बघा, हे एक खूप मोठं झालं. इथे अजून एक घोसाळं आहे. हे बघा, हे लटकताना दिसत आहे. हे भरपूर मोठं झालेलं आहे.
अशी एकूण 5 घोसावळी झाडावर दिसत आहे. बघीरा काय चाललंय हे बघायला लगेच वर आली.
बघीरा, गारली या मांजरांमुळेच मला सरपटणाऱ्या प्राण्यांची तशी भीती नाही. घरचीच घोसावळी असल्यामुळे 2-3 दिवसाआड घोसावळीची भाजी करतेच आणि त्याचा व्हिडिओ करून टाकायचा माझ्या खूप दिवसापासून मनात होतं. घोसाळे हे काकडी कुटुंबातील आहे. इंग्लिशमध्ये त्याला Ridge gourd किंवा स्पॉन्ज गॉर्ड असे ओळखले जाते. आपण मूगडाळ घालून ही घोसाळ्याची भाजी करत आहोत. मूगडाळ भाजीत घालतोय म्हणजेच प्रथिनांचा आपण आहारात समावेश करत आहोत. तात्पर्य काय तर शाकाहार परिपूर्ण आहे. कोणत्याही डाळीचं वरण केलं आणि त्याची आमटी केली की त्याच्यामध्ये घोसाळं घालून ती आमटी खूप सुंदर होते. मूगडाळ अर्धी ते पाव वाटी घेऊन तिला पाण्यामध्ये भिजवायचं आहे. सकाळच्या घाईच्या वेळेत मी अचानक ठरवले की आपण आता ह्याचं shooting करू, जसं होईल तसं, म्हणून ओट्यावर मी कॅमेरा लावून ठेवला आहे. माझी आई घोसाळ्याची कोशिंबीर खूप छान करते. घोसावळ्याची भाजी करण्याची प्रत्येकाची विविध पद्धती आहे. कोणी कांदा लसूण घालतं, कोणी डाळीचं पीठ घालून करतं. स्वयंपाक करत असताना माझी एक टोपली ओल्या खताच्या कचऱ्यासाठी सज्ज असते. जोही काही आपल्या भाजीतला जो टाकाऊ भाग असतो तो मी त्या ओल्या कचऱ्याच्या खताच्या टोपलीत साठवत असते आणि नंतर बाहेर जाऊन टाकत असते. आता या ठिकाणी एक घोसावळे खूपच जाड निघाले, म्हणजे निब्बर निघाले, तर त्याचेही तुकडे करून मग मी ते खताच्या टोपलीमध्ये टाकले. बघा, खताच्या पिशवीत अख्खे घोसाळे टाकू शकत नाही, त्याच्यामुळे त्याचे तुकडे केले तर ते खत लवकर बनते. मला ओल्या कचऱ्यापासून जे खत तयार करतं त्याचाही व्हिडिओ टाकायचा आहे, परंतु त्याला काही मुहूर्तच लागत नाहीये, पण मी तो व्हिडिओ लवकरच टाकेन. Ahilyanagaritun Savita या चॅनेलमध्ये तांदूळ पिठीचे उकडीचे मोदक कसे करायचे याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा. अतिशय सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले आहेत. त्यामध्ये उकड कढईत न घेता ती कुकरमध्ये घेतलेली आहे. घोसावळ्याच्या भाजीसाठी आपल्या फोडी करून झालेल्या आहेत. भाजीमध्ये कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा वापर करणार आहोत. आता फोडणीमध्ये आपण मोहरी, जिरे, हिंग, मेथ्यापूड आणि हळद घालणार आहोत. इकडे हिराची भाकरीची तयारी सुरू आहे. मंडळी, यूट्यूबने हाईप हे एक नवीन फीचर काढले आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक तर कराच, पण 8 दिवसाच्या आत तुम्ही तो व्हिडिओ हाईप पण करू शकता. हाईप केल्याने त्याचे पॉइंट्स मिळतात आणि तो व्हिडिओ व्हायरल व्हायला मदत होते आणि आमच्यासारख्या नवीन यूट्यूबर्सना त्याचा फायदा होतो. हाईपचे बटन कुठे असते तर ज्या ठिकाणी तुम्ही कॉमेंट्स लिहिता त्याच्या उजव्या बाजूला 2 ठिपके असतात, त्या ठिपक्याला तुम्ही प्रेस केलं असता हाईप हे ऑप्शन येतं. घोसावळे हे काकडी वर्गातील असल्यामुळे त्याला कढईत टाकता क्षणी उष्णता मिळते तसं पाणी सुटायला लागतं. ही भाजी जर कोरडी करावयाची असेल तर वेगळे पाणी टाकण्याची जरुरीच नाही. या भाजीला झाकण ठेवले असता भरपूर पाणी सुटते आणि त्या पाण्यातच ही भाजी शिजते. एक वाफ आल्यानंतर भाजीला चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. या मिठाने भरपूर पाणी सुटते, त्या पाण्यातच मूगडाळ शिजते. मूग डाळ जर घालायची नसेल तर त्याऐवजी दाण्याचा कूट, धणे जिरे पावडर घालायचे. कोरड्या भाज्या नेहमी समोरच उभे राहून कराव्या, कधी त्या खाली लागतील काही सांगता येत नाही. मूग डाळ घातल्यावर कढईवर व्यवस्थित झाकण ठेवायचे आहे आणि गॅस बारीक करून ठेवायचा. मंद वाफेवर ती मूग डाळ बरोबर शिजते. अशी कोरडी भाजी डब्यामध्ये आपण घेऊन जाऊ शकतो. घोसावळ्याच्या भाजीमध्ये मूग डाळीच्या ऐवजी डाळीचे पीठ घातले तरी खूप छान ही भाजी होते. ही भाजी पटकन शिजत असल्यामुळे सकाळच्या घाईच्या वेळेत ही भाजी अक्षरशः 10 ते 15 मिनिटात होते आणि चिरायला सुद्धा ही सोपी आहे. घोसावळी बागेतीलच असल्यामुळे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने मी ही भाजी करते. भाजी थोडी शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा मसाला आणि लाल तिखट टाकले आहे. मी नेहमी स्वयंपाकामध्ये कमी तेल आणि कमी तिखट वापरते. तेल आणि तिखट जोडीनेच असतात. जास्त तेल घातलं की जास्त तिखट असतं किंवा जास्त तिखट घातलं की जास्त तेल घालावं लागतं. भाजी होत आली आहे असे दिसल्यावर त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि ओला नारळ घालायचा आहे. थोडी साखर आणि लिंबू पिळायचे आहे. अतिशय सुरेख चवीची ही घोसावळ्याची भाजी तुम्ही करून बघा, खूप सुंदर लागते. वरून कोथिंबीर आणि नारळ घातल्याने वेगळीच चव लागते. पुढच्या वेळेस आपण वेगळ्या पद्धतीची घोसावळ्याची भाजी करूया. मंडळी, सुकलेल्या घोसाळ्याचे काय करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे सुकलेले घोसाळे आहे, यामध्ये आतमध्ये बिया वाजत आहे खळखळ. आता त्याची आपण सालं काढूया. आपण जे बाजारामध्ये स्क्रबर विकत घेतो त्याऐवजी हे नैसर्गिक स्क्रबर खूपच उपयोगी आहे. मागे एकदा मोठ्या मॉलमध्ये मी गेले होते तेव्हा हेच घोसावळ्याचे स्क्रबर मस्त पॅकिंगमध्ये ठेवले होते आणि त्याची किंमतही अव्वाच्या सव्वा होती. सुकलेल्या घोसावळ्यातून खालच्या बाजूने बिया पडत आहे. निसर्गाने त्यांना किती साथ दिली आहे बघा. हे जर असेच झाडावर लटकत राहिले तर खालच्या बाजूने त्या बिया आपोआप खाली पडतात आणि वाऱ्याने उडून त्या जमिनीत पडून रुजतात. मला शक्य होईल तेवढ्या सर्वांना मी ह्या बिया देत असते. अगदी छोट्या जागेत सुद्धा हा वेल गच्चीत जाऊन वाढू शकतो. हे स्क्रबर किंवा घासणी खूप उपयोगी पडते. ओटा स्वच्छ धुवायला किंवा फरशी स्वच्छ करायला, आपल्या शरीराच्या स्वच्छतेसाठी ही घासणी अतिशय उपयोगी आहे. झाड लावण्यापूर्वी 24 तास त्या बिया पाण्यामध्ये भिजवायच्या आणि 24 तासांनंतर जमिनीमध्ये 2 इंच खोलीवर त्या रुजवण्यासाठी पेरायच्या. पावसाळ्याच्या दिवसात लावलं तर त्याला पाणी पण देण्याचा प्रश्नच नाही. हे बघा, पूर्ण सोललेले घोसावळे असे दिसते. त्याचे 3 तुकडे केलेले आहे. आता त्याचा उरलेला कचरा नेहमीप्रमाणे मी ओल्या खताच्या पिशवीत टाकत आहे. बघीरा बाईसाहेब बऱ्याच दिवसांनी ऊन आल्यामुळे मस्तपैकी लोळत आहे. मंडळी, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.